हा, हे घ्या ताई, तुम्ही म्हटलं ना तशा साड्या दाखवलो आता तुम्हाला.
आधीच म्हटली की चांगल्या साड्या दाखवा म्हणून. अहो, त्या साड्या कशाला बघून राहिले हं? ह्या बघा ना साड्या.
तू बघत आहे ना, बघ बघ, मी ह्या बघतो.
त्या घेऊन राहिले का तुम्ही साड्या?
बघ, तुला आधीच म्हणलं आपल्याला काही साड्याविषयी समजत नाही. आता इथं दाखवला तर बघत आहो, तुला जे आवडते ते घे.
का हो माधुरीचे बाबा, तुम्ही पण आता सोबत आले तर आपली पण पसंत सांगा ना. बेकारच आली तुमच्यासोबत.
मी तर आधीच म्हटलो हा इनबाई सोबत ये म्हणून, कशाला आली माझ्यासोबत? मी तर येतही नव्हतो. ते आल्या ना तुला पसंत, घे तिथूनच एक साडी मग.
अजून दाखवा ना भाऊ, असतील तर.
किती साड्या दाखवलो ताई तुम्हाला हं? वेगवेगळ्या क्वालिटी, वेगवेगळ्या प्रकारच्या दाखवलो ना. आता झकमकही नाही पाहिजे म्हणता, हं? सितारेवालेही नाही पाहिजे म्हणता. मग ह्या मस्त सिल्कमधून दाखवलो चांगल्या काटापदराच्या. हेच आता यांची चलन आहे. नेटमधून दाखवू का? ब्रासो नेट मिक्स?
नाही नाही, तसे नाही.
तुमच्यासाठी पाहिजे का?
नाही भाऊ, येणीसाठी पाहिजे.
अजी ताई, तर ह्याच न्या ना, हे छान आहे ना, ओजदार साडी वाटते ही.
हो हो, आवडली म्हणा तशी मला हे. हो, सांगा ना कोणता कलर घेऊ तर.
गुलाबी कलर ठेव ना.
गुलाबी कोणता जी? हं? एक डार्क आहे गुलाबी आणि एक लाईट आहे गुलाबी.
तो लाईटवाला ठेव, लाईट.
नाही नाही, गुलाबी वगैरे सगळ्यांकडेच राहते, बेन पार्टीच होऊन जाते.
मग पिवळा ठेव.
नाही जी, पिवळा पण नाही. पिवळा तर आता लग्नामध्ये झालाच असेल ना.
झाला असेल तर मग आता सगळेच कलर झाले असतील. हां, घे ना, कोणता कलर घेते तर दिमाग खाऊन टाकते तिथं. अजी ताई, हा ब्लू कलर घ्या, ब्लू कलर. आता तो जास्त चालून राहिला. आता तुमची तर नाही आहे म्हणता साडी, हं? इनबाईला नेसवायची आहे तुम्हाला, तुमच्याकडे आहे ब्लू, हा ब्लू घ्या, छान दिसते. तुमच्यासारख्या तुमच्या इनबाई पण गोऱ्याच असतील ना?
हो हो, गोऱ्याच आहेत माझ्यासारखेच.
घे ना इंदू, मग घे, ब्लू कलरचीच घे.
सांगा भाऊ मग कितीपर्यंत आहे ही साडी?
अजी ताई, 1200ची.
बापरे, 1200 जास्त होत आहे ना, एवढी महाग नाही घेत आम्ही. हं? 10,000 रुपयापर्यंत दाखवा.
का ताई, इनबाईला साडी देऊन राहिले हं? आणि पैशासाठी मागे पुढे पाहता. नेहमी द्यायची आहे का साडी? एकदाच तर द्यावं लागते. आता घे ना इंदू, 100-200 साठी इकडे तिकडे का पाहून राहिली तू? तर मग त्या ठेवू ना साड्या, हं? त्याच्यातली नाही बघायची आहे ना? इथली ब्ल्यू कलरची नक्की झाली ना तुमची?
हो हो, हे इथली ब्ल्यू कलरची नक्की झाली. अहो, तिथली एक साडी बघा ना.
आता झाली ना तिथली घेऊन, इथली कशाला बघते? घेऊन घ्या ताई, घेऊन घ्या, ते फक्त 600 रुपयावाली आहे आणि आजच पीस आले आहेत, सगळेचे सगळे पीस अवेलेबल आहेत. जो कलर म्हणाल ना तो कलर मिळेल तुम्हाला. तू घेऊन राहिली का आपल्यासाठी? आपल्यासाठी घेत आहे तर हे कमी किमतीची कशाला घेत आहे? तिथूनच घे ना मग. हा, दोन साड्या घेऊन घे तिथूनच.
नाही हो.
बापा, किती साड्या घेऊ मी? माझ्यासाठी आहेत ना साड्या. हं? हे कुंता आणि शांतताई नाही का, दोघींनी सांगितलं ना साड्या आणायसाठी, म्हणून त्यांच्यासाठी घ्यायच्या होत्या. 500-500 पर्यंत म्हणाल्या.
तर 600 रुपये म्हणत आहे ना.
कमी नाही करतील का आता? हे 1200ची म्हटलं तर 1200 रुपये लावतील का? हं? कमी नाही करतील का? ओ भाऊ, आता हे 1200 म्हटलं तर 1200च लावाल का? काही कमी नाही होतील का? अजून 2 साड्या घ्यायच्याच आहेत.
आहे ना ताई, 10% डिस्काउंट आहे. या 1200च्या साडीमधून 120 रुपये कमी होतील आणि ते 600 वाली साडी त्याच्यामधून 60 रुपये कमी होतील.
नाही नाही, बघा भाऊ, हां, तसं काही नाही. ते 600वाली आहे ना, त्याच्यामधून 100-100 रुपये तुम्हाला कमी करावं लागतील. आता कसं ते दुसऱ्यांसाठी नेत आहो ना, माझ्या राहिल्या असत्या तर मी ठीक आहे देऊन दिली असती. त्यांनी मला 500-500 रुपये दिले. अहो हे ऑरेंजवाली साडी काढा, ते छान दिसून राहिली. हां, ऑरेंजवाली ठेवून देऊन इथून.
एका ऑरेंज झाली आणि दुसरा कलर कोणता?
हो तर एकाच पॅटर्नच्या 2 ठेवू का? इथून हे शांतताईसाठी घेऊन टाकू आणि कुंतासाठी दुसरी पाहावं लागेल. अहो भाऊ, मी का म्हणते, 500-600 पर्यंतची कॉटनमधून दाखवा मस्त साडी.
ठीक आहे ना ताई, ठीक आहे, येऊन जाईल 600 पर्यंत कॉटनची साडी येऊन जाईल. मंजुळा, तू सांगायला गेली होती ना सरपंचच्या इथं? हं? गेली होती ना सांगायला त्यांच्या घरच्या इनबाईला? हं? जेवण ठेवली होती ना आज? का म्हणाले, येणार आहेत का जेवण करायला?
हो हो, सांगितली ना, मग अशीच सांगितली त्यांना, येणार आहेत म्हणूनच तर वावरातून लवकर आली मी.
हो का? का बनवून राहिली मग जेवणामध्ये? गुलाबजामुन वगैरे बनवून घे, आणून देऊ का पाकिट?
कुठून आणून देता पाकिट तुम्ही?
कुठून म्हणजे घरीच आहे तरी आपल्या दुकानामध्ये पॉकेट गुलाबजामुनचा.
नाही नाही, राहू द्या, गुलाबजामुन नाही बनवत.
का बनवते तर मग?
मी का म्हणते, आंब्याचा रस, पुऱ्या आणि पापड वगैरे तळून घेते.
हो बरोबर आहे, आंब्याचा रस बनवतो म्हणते. आंबे कुठून आणली? हं? आंबे आहेत का घरी?
आंबे येतील ना.
आंबे येतील ना म्हणजे कोण आणून देणार आहे आंबे?
अहो इंदूला सांगितली मी, ते इंदू बाजारामध्ये जाणार होती मार्केटला साडी बिडी घ्यायसाठी, तर सांगितली मी तिला 2 किलो आंबे आणशील म्हणून. मस्त पुऱ्यासाठी आता कणिक भिजवून टाकते, चवळी शेंगाची भाजी वरण बनवते आणि आंब्याचा रस बनवून घेईन.
हां बनव बनव, चांगला स्वयंपाक बनव. आणि मग विचारून घेशील ना, विचारून घेशील एखादी मुलगी आहे का म्हणून?
हो ना, विचारीन ना. आता त्या दिवशी तिथं काढीन म्हटली गोष्ट, तर काही वेळच नाही मिळाली. अहो ना, तुम्ही इकडे दुकान सोडून का करता? हां, दुकानामध्ये कोणी येतील, सामान बिमान चोरून नेतील म्हणजे समजेल मग.
कोणी नाही चोरत ना, कोण चोरते सामान?
असंच दुकान सुरू ठेवता का तुम्ही?
नाही ठेवत ना बापा, आता तुला विचारायसाठी आलो मी. तू गेली होती तर म्हटलं आज जेवण आहे आपल्या घरी की नाही. आता घरीच दुकान आहे ना, कोणी नेणार आहेत का दुकानातून सामान काढून?
अहो कोणाचा काही भरोसा नाही आताच्या जमान्यामध्ये. नाही दिसले कोणी दुकानामध्ये, सुनाडाव पाहून हात साफ करून घेतात लोक तर.
हो जातो जातो बाबा जातो, पाणी तर पिऊ दे, आता आलो तर.
चल, एकही तांदूळ केले नाही आहे, दोनच पहिला तांदूळ करून घेते, मग उद्या करीन वाटल्यास. बापा काकाजी, का करून राहिले इकडे? काकूला स्वयंपाक करू लागत आहे काका?
नाही ना बेटा, पाणी प्यासाठी आलो होतो. काही घ्यायचं आहे का?
हो हो, घ्यायचं तर आहे सामान. आहेत का काकू घरी आहेत?
आहे ना, स्वयंपाक खोलीमध्ये आहे.
कोणासोबत बोलून राहिले बापा हे? फोन पिनवर बोलत असतील. ललिता, तू बोलत होती का आता? म्हणजे यांच्यासोबत बोलत होती का म्हटले तू? हो हो काकू, मीच बोलत होती. मला तर वाटलं तुम्ही घरी नसणार आता. काहून असं वाटलं तुला ललिता? नाही म्हणजे सायंकाळपर्यंत वावरातच राहता की नाही? हो हो, बरोबर आहे तुझ्याई. पण आज ना जेवण सांगितले मी, ते इंदूच्या इवाहिनीच्या नाही का, इनीच्या जेवण सांगितली, इंदूच्या इनीच्या आणि माधुरीच्या दोघीच्या. तर म्हणून मग लवकर आली वावरातून. आता स्वयंपाक बिंपाक करावा नाही लागेल का? बापा बापा, काकू तुम्हीच जेवण सांगितलं का? हं? शांताबाई गेल्या होत्या ना सांगायसाठी. गेली असेल शांताई जेवण सांगायसाठी, पण मी आधी गेली होती ना. आजचं जेवण आमच्याच घरी आहे. पहा बापा, आमच्या घरी आहे म्हणाल आणि मग तुमच्या घरच्या तसंच राहील. हं? तिकडे चालले जातील जेवण करायला. नाही नाही, असा कसा होईल? आता मला वाटला म्हणून मी तुम्हाला म्हटले, आता तुम्ही पहा. नाही ना ललिता, मी सांगितली ना पहिलेच जाऊ, आमच्याच घरी येतील त्या रात्रीला जेवण करायला. हो हो, तसाच झाला पाहिजे, तुमच्याच घरी आल्या पाहिजे. पण कदाचित कदाचित त्यांचा विचार बदलला असेल आणि शांताताईच्या घरी जातील तर मग? हं? नाही जात नाही जात. तसं झालं असता तर मग मला सांगितलं नसतं का की काकू तुम्ही आज जेवणाचा नका ठेवू, हं? शांताबाईच्या घरी जेवण आहे म्हणून. हो, तसाही आहे म्हणा. मी का म्हणते काकू, चवळीच्या शेंगाचा बी वगैरे आहे का तुमच्या घरी? नाही नाही बापा, चवळीच्या शेंगाचा बी नाही आहे. का काकू, हं? तेवढी वाडी लावता ना, चवळी शेंगाचा बी नाही आहे का? हो, वाडी लावतो, पण मी घरी बी नाही ठेवत ना, फार्मसीमधूनच आणतात हायब्रिडचे, त्याच्या अंगली चवरी फरते. आता आणले का मग? हो हो, आणली ना, लावून नाही झाली. आता पहिले म्हटली असती तर दिली असती बाबा थोडासाही. हं? पहिले काम नाही सांगितले? आता का सांगावा ह्या काकूला? हं? पहिले म्हणली असती तर म्हणलं नसतं. आता घेऊन व्हायची आहे, मग घेऊन तेव्हा देईन. हं? काय झालं ललिता? काही नाही काही नाही. आता नाही आहे म्हणता ना? हो बापा, नाही आहे, नाही तर दोन चार बी दिली असती ना, जास्त नाही पण. हो, तू देणारी बाई आहे का? बरं ठीक आहे. मग कशाचा बी आहे तुमच्या घरी? लौकीचा आहे. लौकीचा देऊ का? कोणती ते सरकारी लौकी का? नाही नाही, सरकारी लौकी बिवकी नाही. हे नाही का घरगुती आपण घरी लावतो ते लौकी नाही का? तो आहे माझ्याकडेच. मी म्हटली भेंडी चवरीचा बी असेल तर म्हणून आली होती तुमच्याकडे. नाही नाही ललिता, पहिले आली असती ना 4 दिवसाच्या आधी तर मिळाला असता, किंवा सांगून तरी ठेवली असती तर ठेवली असती बा थोडासा काढून. मग का बनवता काकू, कशाचा पाहुणचार करून राहिले? पुऱ्याना आंब्याचा रस बनवते म्हटली, आणि थोडासे भजी बिजी बनवून टाकते. हो हो, जमते ना जमते, पुऱ्या आंब्याचा रस. आता तोच आहे ना आंब्याचा रसाचाच पाहुणचार. आता भेंड्या वगैरे निघत नाही का? निघतात ना, कालच तोडून झाल्या भेंड्या. काहून लागत होते का? हो हो, पाहिजे होत्या भेंड्या.
आता परवा तोडीन बापा भेंड्या, मग देईन परवाच्या दिवशी. किती एकात किलो लागतील का? 1 किलो कशाला लागतात काकू? पाहिला तर दोघे जीव आणि 1 किलो कशाला भेंड्या? काहून चिक्कू आला आहे ना? हो आला आहे ना, पण आपल्या माम्याच्या गावी गेला आहे. असा का? तर अर्धा किलो आणाल, अर्धा किलोमध्ये होते. ठीक आहे ना, अर्धा किलो आणून देईन.
चल आता झाला ना हं? साड्याच घ्यायला किती वेळ लावली तू?
अहो तर वेळ लागते नाही तर का? काही घ्यायचा म्हटला तर वेळ लागते. तुम्हीच तर वावरामधून लवकर आले नाही. आपण इथं आलो तर किती 3 वाजून गेले होते. बरं झालं ना खोलून बघितली तर ते एक साडी डॅमेज निघाली होती की नाही? हं? मग घरी गेल्यानंतर ते दिसली असती, मग अजून उद्या यायची उपात, कदाचित नाहीच दिसली असती तर तशीच साडी देऊन झाली असती त्या येनबाईला. तुम्हाला तर ना काही समजत नाही.
तुला समजते सगळं. चल आता पटकन, घरी पाहुणे आहेत ना, आपण इकडे मस्त टाइमपास करते.
असा मी टाइमपास करतो नाही का बोलता बाबा तुम्ही, तुम्हालाच नाही समजत. आता त्यांना तर चला म्हटली, नाही आले तर मी का करू?
आता झाला ना सगळं घेऊन? आठवण करून घे, नाही तर मग घरी गेल्यानंतर हा विसरला ना तो विसरला नको लावशील.
कुठं सगळा घेऊन झाला, आता तर फक्त कपडे घेऊन झाले.
अजून काय आहे तर घ्यायचा?
अहो भाजीपाला घ्यावा लागेल ना, भाजीपाला नाही आहे घरी. आणि त्या मंजुळा काकू ना आंबे सांगितलं आहेत.
कोणाकोणाला सांगितली तू? पूर्ण गावभराला सांगितली का मी बाजारला चाललो म्हणून?
नाही हो, मी कशाला जाऊन सांगेन कोणाला. त्या मंजुळा काकू जेवण सांगायसाठी आल्या होत्या घरी.
त्याही आल्या होत्या का घरी? तू तर म्हणत होती ना शांताबाई आल्या होत्या ना कुंता आली होती म्हणून.
हो त्याही आल्या होत्या, पण त्या आधी ना मंजुळा काकू आल्या होत्या. तर आज रात्रीचं जेवण मंजुळा काकूच्या घरी आहे, तर त्यांनी सांगितलं बा आंबे.
आता का पाऊस पडल्यावर आंबे वगैरे हं? अळ्या बिळ्या नाही पडत का? पाऊस पडल्यावर आंबे नाही खायचा.
नाही पडत ना हो अड्या बिड्या, का माहीत नाही. तेवढा कुठं पाऊस आला आपल्याकडे.
आपल्याकडे पाऊस नाही आला तेवढा, पण बाकी एरियामध्ये तर येऊन राहिला ना. आंबे का आपल्याकडलेच आहेत का? कुठून ना कुठून आंबे येतात.
अहो राहतात चांगले चांगले पाहून घेऊ आपण. झालं आता, हो म्हटली आणीन म्हटली ना, आता नेऊन नाही तर का म्हणेल मग? का बाबा मी तुमच्याच नाव सांगेन.
चल चल.
पण भाजीचे आयटम घ्यायचे आहेत आणि आंबे घेऊन टाकू, बस अर्ध्या तासाची गोष्ट, मग जाऊ गावी.
घे घे लवकर घे. हं? पाणी पाणी करून राहिला, आला गेला पाणी, आता फसू आपण मग मधातच रस्त्यात.
म्हणूनच तर तुम्हाला म्हणत होती का लवकर जाऊन म्हणून, हं? 12 वाजेकडे जाऊन म्हणून, तर तुम्ही वाजवले घरीच 2. त्याच्यात माझी कोणती गलती आहे?
नाही नाही, तुझी काही गलती नाही आहे, गलती सगळी माझी आहे.
तर आणा ना इकडे गाडी.
आता इकडे गाडी कशाला? हं? चल ना तिकडे गाडीकडेच तू.
हो तर मी इकडे जाऊन म्हणत होती.
नाही नाही, हा मेन रोड आहे, ह्या रस्त्याने गेला की गर्दी राहते खूप. चल नेतो मी तुला बरोबर.
चला बापा.
ओ काकू, का भाव लावले म्हटलं कांदे?
40 रुपये किलो भाऊ कांदे, 40 रुपये किलो.
का बोलता काकू, 40 रुपये किलो कांदे आहेत का? ते हे लाल कांदे? हं? ठीक आहे, पांढरे कांदे राहिले असते 40 रुपये किलो म्हटलं असतं तर चाललं असतं एकदाचा.
अ भाऊ पांढरे कांदे तर 50 ना 60 रुपये किलो झाले. वाढले ना कांद्याच्या किमती.
का किमती वाढले म्हणता?
काऊन तुम्हाला माहीत नाही आहे का कांद्याच्या किमती वाढले तर?
वाढले असतील, पण मी का म्हणतो 25 रुपये किलो लावून द्या, 2 किलो घेतो ना.
नाही भाऊ नाही, 25 ना 30ही म्हणाल तरी नाही येत.
राहू द्या, नाही येत तर दुसऱ्या दुकानात पाहतो.
पहा पहा, पूर्ण मार्केट फिरा, हं? तोच कांद्याचा रेट मिळेल तुम्हाला.
अरे मारुती, का घेऊन राहिला? राम रामजी सरपंच भाऊ. राम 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 राम. का घेऊन राहिला म्हटलं? भाजीपाला घेता ना भाऊ. तुम्ही मार्केट करायला आले का? हो, थोडाशी खरेदी होती करायची, इनबाई आले आहेत तर त्याच्यासाठी आलो होतो. तर आता भाजीपालाही संपला तर म्हटलं भाजीपाला घेऊन टाकू. अरे भाऊ, का सांगू तुम्हाला, कांद्याचा रेट तर खूपच वाढला. काहून वावरामध्ये यावर्षी कांदे लावला नाही का? नाही लावलो बापा, मागच्या वर्षी लावलो होतो, काही परवडले नाही, तर यावर्षी काही कांदे लावलो नाही तर वाढला रेट. हो, आता 15 दिवस झाला रेट वाढला कांद्याचा, तर पहिले तर स्वस्तच होता. कांद्याचे कट्टे घेतला नाही का तर तू? नाही घेतलं ना भाऊ, आता घेईन घेईन म्हटलं, राहिले घेवाचे. आता तर 40 रुपये किलो म्हणत आहे, काही समजून नाही राहिला. कट्टा नाही विचारला का कांद्याचा कट्टा? हं? तो कमी याच्यामध्ये मिळेल ना. असे खुले तर 40 रुपये किलो, 50 रुपये किलो मिळतील. त्याच्यासाठी सकाळीच यावं लागते ना मार्केटच्या दिवशी. सकाळी बोलीवर आला तर तेव्हा मिळते स्वस्त. आता कुठं मिळणार आहे? मागच्या वर्षी बाबा सगळा कांदा माझा 10 रुपये किलोच्या भावाने गेला होता, खर्च नाही निघाला होता माणसाचा. आणि आता पहा ना, यावर्षी नाही लावलो तर 40 रुपये किलो कांदे झाले मग. अरे तर मारुती, हं? यावर्षी लावायला पाहिजेत होता ना, जास्त नाही लावला असता, आपल्या घरी खापुरतच लावला असतास. आणि तेवढाही नाही तर मग लवकर घ्यायला पाहिजेत होते कांदे. अरे बाबा का करता, हं? आमच्या गावामध्ये ना कांद्याचे कट्टे आलेच नाही विकायला, पुष्कळ लोकांचे कांदे घेऊन नाही झाले. तुम्ही लावले होते का वावरामध्ये? नाही नाही, मी तर नाही लावलो, पण मागेच घेतलो म्हणा, आमच्या घरी लग्न होता तर तेव्हाही घेतला ना, मग त्याच्यानंतर अजून घेतला. जमला भाऊ तुमच्या, मस्त काम जमला. हो, मला 11 रुपये 12 रुपये किलोच्या रेटनं पडले ते कांदे. आता पाहतो बाबा, तिकडे मिळतील थोडासे स्वस्ते, 30 रुपये किलो. हं? पाहतो 2 किलो घेऊन घेतो, मग पाहावं लागेल, कांद्याचा कट्टा घेऊन टाकावा लागेल. ठीक आहे भाऊ, घ्या तुम्ही. का घेता तर? त्या वहिनी आहेत का तुमच्याकडल्या? हो हो, ओळखलाच नाही का तू? हो, नाही ओळखलो जी, आता खूप दिवस झाले ना, काही भेट वगैरे झाली नाही तर.
बोला जी भाऊ, का पाहिजे?
बापा, इंदू घ्यायचीच आहे का तू?
अहो तर तुम्ही थैला आणले नाही तर मी कशामध्ये घेतलो असतो? आणि आता तो भाऊची तर बोलत होता ना, तो तुमच्यासोबत बोलत होता, तोच घेत होता बापा इथं सामान. का बाई तो माणूस सामान घेते, हं? चवण्या करते तो चवण्या. आता ज्याला आवश्यकता आहे ते 40 रुपये किलोही कांदे ना 50 रुपये किलोही घेतात कांदे. हं? तो का म्हणते, हं? 25 रुपये किलो लावता का म्हणते. आम्हाला माहीत आहे, आम्ही बाजारामध्ये बसतो, कोणते माणसं कसे राहतात तर. हो ताई, बरोबर बोलता तुम्ही, पण कांद्याचे एकदम रेट वाढले नाही? आता सांगा बाई तुम्ही, आता रेट वाढले, आम्हाला 30 रुपये किलो पडला कांदा तर आम्ही किती रुपये किलो विकणार? हं? 10 रुपये नाही कमावून का?
आणि त्याच्यामध्ये अजून सडले पडले राहतात. हं, 5-6 किलो तर असेच जातात. बोला लवकर, का पाहिजे? अहो, गवार शेंगा घेऊ का?
घे ना बाबा, तुला जो जो घेऊशा लागते तो तो घे.
अजय ताई, गवार शेंगा कसे लावले? 15 रुपये पाव आहेत ताई. वांगे 15 रुपये पाव, टमाटर 15 रुपये पाव, गवार शेंगा 15 रुपये पाव. बापा बापा, खूपच रेट वाढला ना.
अरे तर आज मार्केट कुठं आहे? मार्केटच्या दिवशी कमी रेट राहते. हं? आज तर जास्त रेटनंच मिळेल ना भाजीपाला. घेऊन घे, घेऊन घे, दोन आयटम घेऊन घे, मी थैला आणतो.
हो हो, आणा आणा. अजिताई, 25च्या लावून द्या ना अर्धा किलो. हं? अर्धा किलो घेतो मी गवार शेंगा. का ताई तुम्ही पण?
शांता, नाराज आहे का तू?
नाराज कशासाठीची मी नाराज राहीन?
मग तुला तितक्या वेळच्या म्हणत होतो घरी जा घरी जा म्हणून, ऐकत नव्हती ना. हा, किती उशीर केली घरी यायला. आता मला सांग, हं, इतका वेळ केली, कधी स्वयंपाक करशील? हं? का साधा भात भाजी बनवायचा ठीक आहे, पण आता पाहुणचार आहे तर काही बनवशील की नाही?
आता वावरातले कामही झाल्या पाहिजे ना. हं? एक तर उशिरा आली, मग तुम्ही म्हणता कामं नाही करत, कामं नाही करत, म्हणून मग मी कामं करत बसली.
वाटलंच मला त्याचाच राग आहे तुला म्हणून. नाही बोलत बाबा, आता नाही बोलत. फालतूमध्ये बोलला तर राग येते.
<laughs> अहो, मजाक करत आहे ना मी. आता तुम्ही बोलता तर का वाईट मानणार आहे का? हो, लागते म्हणा थोडा वेळ वाईट, पण मग विसरून जाते मी.
हां, विसरते म्हणते, मग आली काऊन नाही तू घरी? हा, स्वयंपाक करायचा आहे तर आली काऊन नाही? आणि पाहुणेही नाही आले आतापर्यंत.
अहो, आपल्या इथं जेवण आहेच नाही ना त्यांचं, तर कसे येतील मग आज?
काऊन शांता, तू तर सांगायला गेली होती ना सायंकाळचं जेवण आमच्या इथं आहे म्हणून.
हो, गेली तर होती, पण मंजुळा काकू आधीच आल्या होत्या ना सांगायला, त्यांच्या इथं जेवण आहे. हां, मग कुंताही आली माझ्याबरोबर, तर उद्या सकाळी आपल्या इथं आहे आणि सायंकाळी मग कुंताच्या घरी आहे.
बापरे, मंजुळा काकून पण सांगितलं का जेवण?
हो, आता त्या आल्या होत्या ना तिकडे, तर मग सांगतील नाही तर का?
मग मी तुला म्हणत होतो मगाशी वावरामध्ये घरी जा घरी जा म्हणून, तेव्हाच काऊन नाही सांगितली तू? हा.
आता म्हटलं तुमची टांग खिचते थोडी मी. अहो, धुवा ना हातपाय आता तुम्ही.
हो, धुतो धुतो.
धुवा पटकन हातपाय, चहा ठेवली आहे. माझा तर पूर्ण कचकच अंग लागत आहे, मी तर आंघोळच करते आता.
पहिले आंघोळ काऊन नाही केली? हं? मग चहा ठेवली असती.
नाही हो, थकल्यासारखा वाटून राहिला. केवढी ऊन होती आज, खूप ऊन तापली बाबा. पाणी कधी येते तर माहीत नाही, खूप पडते इकडे तिकडे ना, आपल्याकडे पडूनच नाही राहिला. आणि मग येईल तर मग काही सांगा नको, मग जायचं नावच नाही घेणार, मग त्रास येऊन जाईल.
हो, तसंच आहे पाण्याचा.
अहो, काय झालं, कशाला आवाज दिला?
किती वेळ लागते मंजुळा? हा, किती वेळचा वाट पाहत आहो मी.
तर तिकडे काऊन नाही आले तर हं? का?
आता तिकडे पाहुणे आहेत किचनमध्ये ना, कसं कसं आलो असतो?
हुट बाबा, तुम्ही ना मोठे लाजाळू हा. आता पाहुणे आहेत तर का झाला? हं? माधुरी का नाती नसतं होते ना, आणि तिची सासू आहे, त्यांना लाजता बापा. बोला, कशासाठी आवाज देत होते? आता पुऱ्या काढत होती मी, माधुरीला बनव म्हटली रस बनवत आहे, आणि तिची सासू लाटू लाटू देत आहे पुऱ्या. बसा म्हटली तर नाही ऐकत, म्हणतात बसत नाही, काही कामं केला तर बरं वाटते म्हणतात, आणि कामं करायला बसले बापा.
हो, तो सगळा बरोबर आहे, पण माधुरीच्या आईला सांगितली नाही का यायला जेवण करायला? हां, आणि सरपंच भाऊला?
नाही, मी फक्त या दोघींनाच सांगितली.
का मंजुळा तुही हं? तुला समजत नाही त्यांच्या घरी किती लोक आहेत? आता दोनच तर आहेत ना, त्यांना सांगून दिली असती तर. असे तर आपण काही जेवण सांगतो का त्यांना?
हट बापा, माझ्या डोक्यात आलंच नाही असं काही. अहो एक काम करा ना, जा ना मग तुम्ही सांगून द्या त्यांना जेवण.
आता स्वयंपाक झाल्यावर म्हणते का जा सांगा म्हणून? त्यांना सांगीन आणि कमी जाईन म्हणजे?
अहो नाही जात बापा, पुष्कळ स्वयंपाक केली आहे. आता भात बनवायला आहे, थोडासा भात जास्त बनवून घेते.
त्यांनी स्वयंपाक बनवला असेल तर मग?
नाही नाही, बनवायलाच आहेत, त्या उशिराच बनवतात.
ठीक आहे, जातो इकडे थोडासा जास्त बनव मग. हं?
हो ते 2 किलो आंबे आहेत, सगळे आंब्याचा रस बनवते झाला. एखादा आंबा ठेवणार होती, आता नाही ठेवत. बापा बाई तुम्ही नाही बसले ना? नाही नाही, मी आता नाही बसत. आता हे सरपंच भाऊ याचेच आहेत हां, आणि आमच्या इथले हे नारायणचे बाबा यांचे जेवण बाकीचे आहे ना, म्हणूनच तर म्हणत होती काकू की काकाजींना वगैरे जेवण देऊन द्या आधी म्हणून. तर आता सरपंच भाऊ येतील तेव्हा हे जेवण करतील ना. तुमच्याबरोबरच काम नाही आले तर? येत होते पण ते त्यांच्या ओळखीचे ते मशीनवाले आले तर त्याच्यामुळे थांबले ते. तर मग म्हणाले की तू चालली जा, मग येतो म्हणाले. आणि काकू कशाला आमचं जेवण ठेवलं हां? का आम्ही पाहुणे होते का? मी तर म्हणली आता वेळेवर सांगितलं तर येता की नाही बापा. मग असे ना असे लक्षातच नाही आला की सांगायचे की तुम्ही पण जेवण करायला याल म्हणून. हो तर माधुरी आली होती तरी इनबाईसोबत, आम्ही नाही आला असता तरी चालला असता ना. नाही बापा, हे तुझे काकाजी माझ्यावरच रागवले हं, त्यांचं जेवण काऊन नाही सांगितले म्हणून. हो म्हटली माझ्या लक्षातच नाही आला असा, जा म्हटली मग, म्हणून मग काकाजी आले तुमचे. हो बाबा, आता काकाजी बोलवायला आले तर मग अपमानही नाही करता येत म्हणून आली मी. स्वयंपाक वगैरे मांडले होते का? नाही नाही, आता बस पकडलीच होती हातामध्ये गंज, तर काकाजी आले. बाप रे बाप, एका वेळेस 4-4 पुऱ्या देऊन दिल्या तुम्ही तर. खा ना नंदाबाई, 4 पुऱ्या जास्त होतात का? पुऱ्या तर मस्त फुगल्या. हं? हो इनबाईचा हात लागला ना, फुगतील नाही तर का? माझ्या कशाचा हात लागला बापा, तुम्हीच भिजवून ठेवले कणिक हं? मी फक्त का केली, लाटून दिली. बरोबर आहे, लाटण्यातच तर जमल्या पाहिजेत पुऱ्या, नाही तर का मंजुळा? हं? म्हणूनच तर म्हटली इनबाईचा हात लागलाय म्हणून मस्त फुगल्या म्हणून. चांगला नाही वाटत बा, आम्हीच आधी जेवण करायला बसलो तर. हं? काही नाही होत नंदाबाई, काही नाही होत. आमच्या इथं ना हे दुकान 8 वाजेशिवाय बंद नाही करत, तेव्हापर्यंत सगळा स्वयंपाक थंड होऊन जाईल. मी म्हटलं आता तोपर्यंत तुमच्या होऊन जाते जेवण. आणि हे भाऊ पण नाही आले होते सरपंच भाऊ. जेव्हा जेव्हा काही नाही होत, ते तर दररोज आधी जेवतात, एखाद दिवस आपण जेवण केलं आधी तर काय होते. चला आता जास्त विचार करा नको, सुरुवात करा बापा. आणि काही साखर बिकर लागते का रसामध्ये तर सांगा. मी पण बसून गेली बापा, पाणीही नाही ठेवली इथं. जा ना माधुरी, आण ना बाई पाणी आण ना. नाही नाही बसा तुम्ही जेवण करा, मी आणून देते पाणी. बरं तर मंडळींनो, आता नंदाताई तर आले आमच्या घरी जेवण करायला. जेवणात सुरुवातही झाली, मस्त पुऱ्या आंब्याचा रस बनवली मी. मी म्हणजे माधुरी, नंदाबाई आणि मी तिघी जणी मिळून केला स्वयंपाक. या मग तुम्ही पण या जेवण करायला, आंब्याचा रस प्यायला.
नेहमी शांताबाई म्हणत राहते तुम्हाला हं, की व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. आज पहिल्यांदा मी म्हणत आहे तुम्हाला हं, व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि नवीन असाल चॅनलवर तर चॅनल सबस्क्राईब करा. तर माझी गोष्ट ऐकाल ना? हं? मग ह्या व्हिडिओला 5K views येऊ द्या. सांगा मग आजची व्हिडिओ कशी वाटली तर कमेंट्समध्ये. <coughs> काय झालं नंदाबाई, घास लटकला का? आणते आणते, पाणी आणते. थोडं आपल्या सबस्क्रायबरांसोबत बोलत होती मी. थांबा थांबा, पटकन घेऊन येते.